आपल्या चॅनलचं तर नाव माहिती तुम्हाला, Deepak Rocks. तर आजचा संपूर्ण लाईव्ह राहणार आहे. तर स्पेशल ज्यांचे व्ह्यू वगैरे वाढत नाहीत लॉंग व्हिडिओला, त्याच्यावर डिपेंड आहे. आजचा आपला संपूर्ण लाईव्ह त्याच्यावरच असणार आहे. चला आपल्या लाईव्हमध्ये जॉईन व्हा. काल लाईव्ह घेतल्यानंतर बऱ्याच जणांनी मला व्हिडिओ खाली टेक कमेंट केल्या होत्या, ज्यांचं म्हणणं होतं की त्यांचं चॅनल मी चेक करायला पाहिजे आणि रिव्ह्यू द्यायला पाहिजे. तर असे एक दोन तीन चार पाच सहा सात जणांचे आले होते मला रिक्वेस्ट की चॅनल चेक करा. इन्स्टाला वगैरे डी एम आले होते. तर त्या सात जणांचे चॅनल मी चेक केले. म्हणजे चेक म्हणण्यापेक्षा मला जेवढं समजतं की कुठली इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे त्यांच्या व्हिडिओमध्ये, तर त्या संदर्भात मी आज त्यांना सांगणार आहे नक्की. ज्यांनी काल रिक्वेस्ट केली होती, तर ते लाईव्हमध्ये जॉईन झाल्यानंतर मी त्यांना नक्की सांगेल. तर बघूत, ज्यांनी काल रिक्वेस्ट केली होती तर त्यांची नावं आहेत माझ्याकडे आणि मी त्यांच्या चॅनलचं सुद्धा बघितलं आहे व्हिडिओ, काही प्रॉब्लेम आहेत का व्हिडिओ चेक केलेत. तर आज जेव्हा ते लाईव्हमध्ये येतील तर प्रत्येकाचं मी सांगेन काल ज्यांनी ज्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की चॅनलला एकदा चेक करून रिव्ह्यू द्या म्हणून. तर आज रेंज प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे लाईव्हला जरासं लेट आलो, नाहीतर मी दहा वाजताच लाईव्ह घेणार होतो. पण रेंज जिओची रेंज गेली होती. तर जस्ट आत्ता पाच मिनिट अगोदर मोबाईलला रेंज आली. रेंज आल्याबरोबरच मी लाईव्हला आलो होतो. तर चला लाईव्हमध्ये जॉईन व्हा. आज व्ह्यू लॉंग व्हिडिओला काय येत नाही त्याच्या संदर्भात बोलणार आहे मी. तर काल ज्या पाच जणांनी, पाच नाही सात जणांच्या मला काल रिक्वेस्ट आल्या होत्या की चॅनल चेक करून रिव्ह्यू बॅक करा की आमच्या चॅनलमध्ये काय एडिट करायला पाहिजे, काय प्रॉब्लेम आहे का. तर त्या सात जणांची मी आज नावं तर घेणार नाही, जेव्हा ते माझ्या लाईव्हमध्ये येतील तर तेव्हा मी त्यांना सांगेन की तुम्ही चॅनलमध्ये हे इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे. तर काल मी सांगितलं होतं बऱ्याच जणांना चॅनल चेक करून घ्यायचं होतं माझ्याकडून. तर त्यांनी रिक्वेस्ट केली होती काल की भाऊ एकदा माझ्या चॅनलला चेक करा तुम्हीसुद्धा. तर मी सात जणांचे चॅनल काल बघितलेत ज्यांनी मला रिक्वेस्ट केली होती. तर त्यांच्या मी चॅनलबद्दल आज सांगणार आहे की त्यांनी कुठली इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे स्वतःच्या चॅनलमध्ये, की जेणेकरून तुमच्या चॅनलचा वॉच टाईम वाढेल आणि व्हिडिओला व्ह्यूसुद्धा येतील. तर जेव्हा ते लाईव्हमध्ये जॉईन होतील, काल सात जणांनी मला मेसेज केला होता पूनमताई झालं, संतोष फाळके, प्रदीप भक्ता, पुन्हा अर्पण किडीज, गजेंद्र म्हात्रे, या सगळ्यांची चॅनल मी काल चेक केलेली आहेत. तर आज जेव्हा ते लाईव्हमध्ये येतील तेव्हा मी त्यांना सांगेल डिटेल्समध्ये काय प्रॉब्लेम आहे. नक्ष चांगा, हाय भाऊ, नक्ष भाऊ हाय, चंगा, नक्ष चंगा. तर लाईव्हमध्ये आल्यानंतर लाईव्हला लाईक करत जा आणि ज्यांचे कोणाचे काही प्रॉब्लेम असतील तर नक्की यूट्यूब संदर्भात मला रिक्वेस्टमध्ये विचारू शकतात. तर त्या संदर्भातच हा व्हिडिओ असणार आहे की व्ह्यू वाढवण्यासाठी काय काय टिप्स फॉलो करावं लागतात त्या संदर्भात सगळा व्हिडिओ असणार आहे आजचा. तर रोहित रॉय राम राम, राम राम रोहित भाऊ राम राम. तर रोहित रॉय पहिल्यांदा लाईव्हमध्ये आला तर नक्की लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नक्ष चंगासुद्धा हाय, पहिल्यांदाच लाईव्हमध्ये आहेत माझ्या. रोहित भाऊ नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, पहिल्यांदा तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये आलात. तर काल मला सात जणांनी रिक्वेस्ट केल्या होत्या चॅनल चेकिंगसाठी की चॅनल चेक करून रिव्ह्यू बॅक द्या की चॅनलमध्ये कुठली इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे. तर त्या सात जणांचे मी आज पूर्ण डिटेल्समध्ये त्यांचे व्हिडिओचे व्हिडिओ बघितलेत मी आणि त्यांचे काय पॉईंट आहेत ज्याच्यावर त्यांनी काम करायला पाहिजे तर त्या संदर्भात मी त्यांना सांगणार आहे. ज्यांनी काल मला रिक्वेस्ट केली होती तर ते अजून लाईव्हमध्ये जॉईन झाले नाहीत. जेव्हा जॉईन होतील तेव्हा नक्की मेसेज करावं. ज्यांनी काल मला टेक्स्ट केले, इंस्टाग्रामला डी एम वगैरे केले की माझ्या चॅनलचा रिव्ह्यू द्या म्हणून. तर बघूयात, मी आत्ताच लाईव्हला आलोय तर अजून लाईव्हला जॉईन झालेले नाहीत ज्यांनी काल मला रिक्वेस्ट केली होती. तर हे बघू शकतात मी सात जणांचे नावं आहेत याच्यामध्ये. तर त्यांचे चॅनल चेक करून त्यांना आज रिव्ह्यू देणार आहे. Karan blog, hi Karan bro hi. जे नवीन आहेत चॅनलवर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. रोहित रॉय राम राम, तुम्ही नवीन आहेत चॅनलवर. तर व्ह्यूज वाढवण्यासाठी आज पूर्ण व्हिडिओमध्ये मी व्ह्यूज कसे वाढवायचे या संदर्भात बोलणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा व्ह्यूजसाठी तुम्हाला तुमचा थंबनेल सगळ्यात सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे तुमचा थंबनेल चॅनलचा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचा थंबनेलच तुमचा पूर्ण इम्प्रेशन थ्रू क्लिक करतो व्हिडिओ पुढे चालणार का नाही. थंबनेल नंतर तुमच्या व्हिडिओचे तीस सुरुवातीचे तीस सेकंद आणि त्याच्यानंतर सु दोन मिनिटानंतर तुम्ही काही एडिटिंग वगैरे बॅकग्राऊंड म्युझिक लावला त्याच्यावर तुमचा पूर्ण डिपेंड असतो व्हिडिओ. लहाने सरकार like done, thank you so much Lahane Sarkar. तर लहाने सरकार तुमचं मी चॅनल बघितले, तुम्ही काल मेसेज केला होता. तर लहाने सरकार तुमचं मी चॅनल चेक केले, त्याच्यामध्ये लॉंग व्हिडिओ एक पण नाही तुमच्या चॅनलला. तर लॉंग व्हिडिओ नक्की टाकत राहा, कारण लॉंग व्हिडिओमुळेच वॉच टाईम वाढतो. तर शॉर्ट्स व्हिडिओने वॉच टाईम वाढणार नाही. तर लहाने सरकार तुम्ही रिक्वेस्ट केली होती तर नक्की लॉंग व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. जर वॉच टाईम कंप्लीट करायचा असेल तर शॉर्ट व्हिडिओने वॉच टाईम कधीच कंप्लीट होणार नाही. M R Hunter is live, hi भाई, हाय भावा, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र भाऊ. एम आर हंटर भाऊ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचं नाव काय ते सांगा ओरिजिनल. हे फक्त आय डीचं नाव असेल तुमच्या एम आर हंटर. ओरिजिनल नाव सांगा भाऊ तुमचं. महाराष्ट्रातून महाराष्ट्रातूनच आहेत तुम्ही सुद्धा.
ते तुमच्या मेसेजवरूनच मला समजलं तेव्हाच. हो, आता चालू करणार आहे लॉंग व्हिडिओ टाकायला. हां, मी तुमचं चॅनल चेक केलं आहे म्हणूनच मी तुम्हाला रिप्लाय दिला आहे की तुमच्या चॅनलवर एकसुद्धा लॉंग व्हिडिओ नाही. तर नक्की लॉंग व्हिडिओ टाका लहाने सरकार. जर चॅनल लवकर मॉनिटाईज करायचं असेल, ग्रो करायचं असेल तर, आणि वॉच टाईम कंप्लीट करायचं असेल तर. कारण शॉर्ट व्हिडिओने फक्त व्ह्यू वाढतात, वॉच टाईम कधीच वाढत नाही. दादा माझं नेम आहे श्रुत सुश्रुत डोंगरे आहे. खूप अवघड नाव आहे, सुश्रुत डोंगरे. ओके, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कारण तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच माझ्या लाईव्हमध्ये आलात. तर मी काल हे काल ज्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की आमच्या चॅनलचा रिव्ह्यू बॅक द्या, चॅनलमध्ये काही कमी असेल तर मला सांगा, तर मी लाईव्हमध्ये आज सांगणार आहे. ज्यांनी ज्यांनी मला काल मेसेज केला होता हे त्यांचे नावंसुद्धा आहेत आणि त्यांच्या चॅनलमध्ये काय प्रॉब्लेम आहे हे सुद्धा मी याच्यावर लिहिले आहे, तर जेणेकरून मला लक्षात राहील. मॉनिटायझेशनविषयी किंवा व्ह्यू वगैरे वाढत नसतील, सबस्क्रायबर वाढत नसतील तर त्यांनी नक्की माझ्या इन्स्टाला रिव्ह्यू देईल तुम्हाला चॅनलचं, जर काही प्रॉब्लेम वगैरे असेल तर. ज्यांना नक्कीच यूट्यूबमध्ये काही फ्युचरमध्ये करायचं असेल तर त्यांनी नक्कीच डी करा. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदा तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये आलेले आहेत. तर आज रेंज प्रॉब्लेम आहे जिओचा भरपूर. मी दहा वाजताच लाईव्हला येणार होतो, पण रेंज प्रॉब्लेम एवढी होती की, आणि आता सुद्धा बहुतेक रेंज प्रॉब्लेम चालू आहे. मेसेज दिसत नाही येत एक पण मला. तर लाईव्हमध्ये कंटिन्यू राहा, मेसेज येतील, कारण रेंज खूप कमी आहे आज. नाही कारण मेसेज काय जिओचं रेंज यार, नऊशे नऊशे रुपयाची रिचार्ज मारा आणि असे प्रॉब्लेम.